कमिटीच्या बैठकीसाठी उपस्थित आपल्या विभागाचे मान्य सन्मान्य आमदार आप्पासाहेब, त्याचप्रमाणे अप्पर पोलीस अधीक्षक मॅडम, तहसीलदार साहेब, PI साहेब, सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे गणेश मंडळाचे पदाधिकारी, सर्व महिला भगिनी व नागरिक, त्याचप्रमाणे पत्रकार बंधू, आत्ताच सर्व नागरिकांनी पदाधिकाऱ्यांनी ज्या सूचना मांडल्या तर दरवर्षीप्रमाणे आपलं नियोजन नगरपालिकेचं सुरू झालेलं आहे. त्याच्यामध्ये मिरवणूक मार्गावरील खड्डे असतील ते दुरुस्त करण्याचं काम सुरू आहे. त्याचप्रमाणे तिथले लाईटची व्यवस्था असेल ती पण आपण करून घेतोय. त्याचप्रमाणे आता मला एक सांगायचं आहे की मंडपाच्या परवानग्या आहेत त्या वेळेत जर आमच्याकडे दिले अर्ज तर आम्ही त्या परवानग्या वेळेत आपल्याला देऊ शकू, कारण आता 3-4 दिवसच राहिलेले आहेत. त्याच्यामध्ये सोमवार मंगळवार वर्किंग डे आहे, तर त्याच्यामध्ये आपण लवकरात लवकर परवानगीसाठी अर्ज करावा आणि कुठेही त्याच्यामध्ये रस्त्यावर मंडप येणार नाही याची आपण थोडी खबरदारी घ्यावी. थोडासा रस्त्याचा भाग आल्यानंतर आपण समजू शकतो, परंतु त्याच्यामुळे कुठेही ट्रॅफिक जाम होणार नाही याची दक्षता आपण घ्यायला पाहिजे, कारण त्याच्यामध्ये पुन्हा मग आता यांनी सांगितल्याप्रमाणे वादविवाद होण्याची शक्यता असते. त्यामुळे परवानगी आपण लवकरात लवकर नगरपालिकेकडून घ्याव्यात. त्याप्रमाणे नगरपालिकेचं जे महत्त्वाचं काम विसर्जनाच्या दिवशी असतं, त्याच्यामुळे मध्ये मागच्या वर्षी जो अनुभव आला की आपल्याला ज्या मूर्त्यांची उंची आहे, जे आपल्याला विसर्जन करायचे आहे त्याची उंची आपण विसर्जन करता येईल एवढी साधारणतः असावी, कारण त्या ठिकाणी जे आपण स्टँड केलेला असतो मूर्तीसाठी त्याच्यामध्ये ती मूर्ती फिट बसली पाहिजे. आपण म्हणजे जास्त जर उंचीची मूर्ती केली आणि बंधाऱ्यात जेव्हा आपण ती मूर्ती सोडतो त्यावेळेस कुठंतरी त्याची विटंबना होण्याची शक्यता असते. त्यामुळे विसर्जन करता येईल अशी आवाक्याची उंची आपल्या मूर्तीची असावी अशी मी आपल्या सर्व मंडळांना विनंती करतो. त्याचप्रमाणे विसर्जनाच्या दिवशी आपल्या दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत मागच्या वेळी विसर्जन चाललं तर त्याच्यामध्ये कुठंतरी नियोजनाचा अभाव होता की कुठलं मंडळ कधी येणार. त्याच्यामुळे सर्व मंडळांनी आम्हाला जर त्यांचे टायमिंग कळवले की आमची मूर्ती या या वेळी विसर्जनाच्या इथे येईल तर नगरपालिकेला त्याचं सूक्ष्म नियोजन करता येईल. याच्यामध्ये यावर्षी एक विषय असा येतो की 5 सप्टेंबरला ईद ए मिलाद आणि 6 सप्टेंबरला गणपती विसर्जन. तर ईद ए मिलादच्या दिवशी जे आपले काही जुलूस वगैरे निघेल तर त्याच्या मिरवणूक मार्गामध्ये कुठेही समजा अडथळा येत असेल किंवा त्याच्यामध्ये आता ज्या पद्धतीने पदाधिकाऱ्यांनी मांडलं तर त्याचं आपल्याला निवारण आपल्याला करावं लागेल. तर त्यासाठी आपण ज्या मंडळांचा हा विषय असेल त्यांनी कृपया सहकार्य करावं अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे CCTVच्या बाबतीत सूचना आली तर एवढ्या लवकर आपल्याला परमनंट CCTV तर बसवता येणार नाही, परंतु भाड्याने कुठं जर आपल्याला रेंटवर CCTV मिळत असतील तर आम्ही बसवण्याचा, मिरवणूक मार्गावर बसवण्याचा प्रयत्न करू.
त्याचप्रमाणे स्पर्धेचा या ठिकाणी उल्लेख झाला, तर यावर्षी आपण पर्यावरणपूरक गणेश मंडळ स्पर्धा आयोजित केलेली आहे. त्याचं डिटेल्स आपल्याला लवकरच सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचतील. त्याच्यामध्ये सर्व मंडळांनी सहभाग घ्यावा आणि जास्तीत जास्त पर्यावरणपूरक जे मंडळ आपलं का देखावा करेल आणि पर्यावरणाचा संदेश देईल त्यांना नगरपालिकेकडून गौरवण्यात येईल. हेल्पलाईन नंबरच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की माझा स्वतःचा नंबर हा हेल्पलाईन नंबर म्हणून आपण घेऊ शकता, कारण बऱ्याच जणांकडे माझा नंबर आहे. मी पुन्हा एकदा नंबर माझा सांगतो, ज्यांना कोणाला काही अडचण आली ते मला शक्यतो मेसेज करावा, व्हॉट्सअप मेसेज, जेणेकरून मला पुढचं त्यांचं डिटेल्स पण लक्षात राहतात. तर माझा नंबर आहे 9975709601. मी पुन्हा एकदा सांगतो, 9975709601. याच्यावर आपण कधीही मेसेज करू शकता. आपल्या समस्याचं निराकरण करायचं नगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही नक्की प्रयत्न करू. धन्यवाद.